आजपासून PAT two म्हणजे संकलित चाचणी क्रमांक एक म्हणजे प्रथम सत्र पेपर आजपासून सुरू होत आहे. आज प्रथम भाषा PAT two अंतर्गत प्रथम भाषा चा पेपर होणार आहे. तर त्या संदर्भात PAT two दोन हजार पंचवीस सव्वीस शिक्षक सूचना व उत्तर सूची गुगल ड्राईव्हवर राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी काढलेली यांनी दिलेली ही पोस्ट आहे. संकलित चाचणी क्रमांक एक PAT two ऑक्टोबर दोन हजार पंचवीस माध्यमनिहाय, इयत्तानिहाय व विषयनिहाय स्वरूपात शिक्षकासाठी सूचना खालील लिंकवर उपलब्ध आहे. ही गुगल ड्राईव्हची लिंक आहे. या गुगल ड्राईव्हच्या लिंकला या ठिकाणी मी टच टच करतो. टच केलं की आपल्या एका जीमेलवर कोणत्या एका जीमेलवर त्या ठिकाणी ओपन करा. याला या ठिकाणी ओके करतो. शिक्षक मार्गदर्शिका आहे, याला या ठिकाणी मी टच करतो. या ठिकाणी प्रथम भाषा गणित आणि इंग्रजी तृतीय भाषा. या ठिकाणी जे आपली आजचा जो प्रथम भाषेचा पेपर आहे, उद्या गणिताचा पेपर राहील, परवा दिवशी इंग्रजी तृतीय भाषेचा पेपर राहील. त्यानुसार आज प्रथम भाषेचा पेपर आहे म्हणून याला या ठिकाणी मी क्लिक करतो. यात मराठी भा मराठी प्रथम भाषा, इंग्रजी प्रथम भाषा आणि उर्दू प्रथम भाषा म्हणजे दहा प्रकारच्या भाषेमध्ये या ठिकाणी दिलेले आहेत. तुमची जे माध्यम असेल, तुमची जी भाषा असेल त्या भाषेला या ठिकाणी सिलेक्ट करा. माझी मराठी भाषा आहे म्हणून या ठिकाणी मराठी प्रथम भाषेला या ठिकाणी क्लिक करतो. आणि या ठिकाणी स्टँडर्ड वाईज दिलेले आहे. माझ्याकडे आता सहावा वर्ग आहे म्हणून सहावा वर्गाला या ठिकाणी क्लिक करतो. आता ही जे शिक्षकांसाठी या शिक्षकांसाठी या ठिकाणी सूचना आहे, ही सूचना आपण सर्व सविस्तर या ठिकाणी आपण वाचन करू शकतो. महत्वाचे मुद्दे या ठिकाणी लेखी चाचणी घेण्यासाठी सूचना आलेली आहे, ती सूचना या ठिकाणी आपण समजून घेऊ शकतो. आणि हे सर्व प्रकारची माहिती यामध्ये शिक्षकासाठी सूचना या ठिकाणी दिलेली आहे. आता या ठिकाणी मी मागे येतो. आता बघा, जसं आज प्रथम भाषा प्रथम भाषेचा पेपर आहे, पेपर संपलं की आता दुसरी पासून आठव्या वर्गापर्यंत पॅटचे पेपर शासनानं पुरवलेले आहेत. ते पेपर संपले की संध्याकाळी उत्तर सूची चाचणी नियोजनानुसार वेळापत्रकाप्रमाणे सायंकाळी सहा वाजता उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे बघा, M S C R T Pune आपल्याला उपलब्ध करून देणे दे हे आपल्या सर्वांना माहित होईल किंवा मी देखील या माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आणि ही जी गुगल ड्राईव्हची लिंक आहे, ही गुगल ड्राईव्हची लिंक देखील या माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तिथून तुम्ही शिक्षक माहितीसाठी शिक्षकांच्या शिक्षक शिक्षकासाठी काय सूचना आलेली आहेत आणि उत्तर सूची देखील आज संध्याकाळी सहा वाजता पुरवले जाईल. जो पेपर असेल त्या पेपरचा संध्याकाळी त्याची उत्तर सूची त्या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता उपलब्ध करून दिल्या जाईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.